श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वाग स्वागत आहे. स्वामींचा हा संदेश तुमच्यासाठीच आलेला आहे, कारण तू एक स्वामी भक्त आहेस. मित्रांनो, आपण प्रत्येक ठिकाणी को कोठे ना कोठे विनाकारण वेळ वाया घालतो घालत असतो, परंतु ज्या चांगल्या गोष्टी बघितल्या पाहिजे, ऐकल्या पाहिजे, त्या आपण ऐकायला टाळाटाळ करतो. कदाचित ह्यामुळेच आपली मनस्थिती बिघडू लागते. मित्रांनो, स्वामींचा संदेश संपूर्ण आयुष्य आयुष्य बद बदलायला तुम्हाला मदत होईल मदत होईल. या स्वामी स या स्वामी स्वामींचा संदेशामुळे तुझ्या आयुष्यामध्ये नक्कीच काहीतरी चमत्कार होईल आणि स्वामींचा साक्षात्कार होईल. आज खूप काही गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार तुम्हाला सांगणार आहे. मी स्वामींना धन्यवाद करते की त्यांनी मला या संदेशासाठी निवडले आहे. हा संदेश तुमचा पर्यंत पोहोचवायला पोहोचवला आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुमच्या तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला वि विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपले जवळचे दहा मिनिटे ही ऐकण्यात घालवा. आपले दहा मिनिटे आपले दहा मिनिटे जे मिनिटे असतात ते असे कुठेही निघून जात असत असतात. बघा मित्रांनो, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी कुठेतरी काहीतरी चांगलं होत असतं. स्वामी म्हणतात, नको उदास होऊ, मी तू आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून आठव, मी नक्कीच येईल तुझ्यापाशी. असा तुमचा विश्वास असेल तर स्वामी माऊली कमेंट करायला विसरू नका. बाळा, प्रार्थना आणि विश्वास दोन्ही गोष्टी अदृश्य आहे, पण ह्या एवढ्या शक्तिशाली आहे की अशक्यलाही शक्य करून दाखवत असतात. तुझ्या प्रत्येक कामामध्ये तुला प्रगती मिळणार आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या प्रत्येक कामामध्ये तुला प्रगती मिळणार आहे. तू तुझ्या स्वप्नांचा स्वीकार क शिखरापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. स्वामी म्हणतात, थोडा वेळ विश्वास ठेवायला शिका. प्रत्येकावर विश्वास ठेवणं हे धोकादायक आणि कोणावर विश्वास ठेवणं हे खूपच धोकादायक आहे. विचार करून कोणावर कोणावरही विश्वास ठेवा, पण माझ्यावर विश जेव्हा तुम्ही विश्वास ठेवाल ना, ना स्वतःचे डोळे बंद करून ठेवा. स्वतःला चिंतनात मग्न करा आणि जे होणार आहे वाद विवाद ते नक्कीच दूर होतील. त्यामुळे आपण जो संवाद संवाद करू इतरांशी तेव्हा त्या संवादातून आपल्यातील चांगल्या गुणांना समोर आणण्याचा प्रयत्न करा. समोरच्यावर जो परिणाम होईल त्यांनी तोही नक्कीच काहीतरी घेत घेत जाईल तो. तुझे विचार, तुझ्या भावना ते तू चांगल्या ठेव. तुझ्या जीवनात एक मार्ग आहे. कार्य असे करा पुढे आयुष्यात चालताना आपल्यासमोर कधीच दगड धोंडे जरी आले तरी त्यात तू अडखळून पडणार नाही पडला नाही पाहिजे. एवढी श्रद्धा, एवढी भक्ती तुझ्याजवळ असली पाहिजे. तुझी श्रद्धा आणि भक्ती पाहूनच मी तुला आशीर्वाद देत आहे. लक्षात ठेवा, जे तुम्ही आता कार्य कराल ते तुमच्या जीवनात एक मार्ग दाखवणार आहे. म्हणूनच कार्य असे करा, आयुष्यात चालताना आपल्यासमोर कधीच अडथळा आला नाही पाहिजे. प्रत्येक अडथळ्यांना आपण समोर गेलं पाहिजे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, म्हणून त्याप्रमाणे स्वतःमध्ये परिवर्तन करा. चांगल्या गोष्टींचा स्वीकार करा, वाईट विचारांचा त्याग करा. बघ तुझे आयुष्य कसे बदलून जाईल. तुझ्या आयुष्यामध्ये कशा नवनवीन संधी तुमच्यासमोर येत जातील. बघा मित्रांनो, संधी तुमच्यासमोर येत जातील. बघा मित्रांनो, जीवनात कोणची कोण कोणाचीही चूक कितीही मोठी असली तरी ती कधीही कोणाच्या आयुष्याचा आयुष्यापेक्षा किंवा नात्यांपेक्षा कधीही मोठी नसती. लक्षात ठेवा, कोणाकडून चूक झाली असेल तर त्याला माफ करायला शिका. देव म्हणतो, बाळा तू चिंता करू नकोस. तुला जेव्हाही माझी गरज असेल तेव्हा मी तुझ्या प्रार्थनेचा रू प्रार्थनेच्या रूपात लगेच तुझ्यासमोर येईल. फक्त तू मला एक हाक घाल. एखादे काम करण्यास तुला करायचे असेल तर मी लगेचच पूर्वतात नेणार आहे. तुला मी कधीही एकटं सोडणार नाही. आई आपल्या बाळाला कधीही एकटं सोडत नाही, तसं मी तुला कधीही एकटं सोडणार नाही, कारण तू माझं बाळ आहे. हे समजून झाल्यानंतर आपण पूर्णपणे ईश्वरावर भरोसा ठेवतो आणि या भावनेचा प्रार्थना म्हणता, माझ्या प्रार्थनेत मला बघा, मी कायम तुमच्यासोबत राहणार आहे. मी तुमच्या आसपास आहे. फक्त तू मला महसूस कर. भक्ती ये असं मला वाटतं शक्य करून दाखवते, पण असे केले केले शक करू शक्य करून दाखवण्यासाठी भक्ती करा. भक्ती केल्यानंतरच तुम्हाला परमेश्वराकडून ईश्वराकडून न काहीतरी प्राप्त होणार आहे. स्वामी आपल्या बाळाला कधीही एकटं सोडत नाही. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, मग कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. ही खरी तुमची स्वामी भक्ती ठरणार आहे. श्री स्वामी समर्थ.